नमस्कार मित्रांनो, आज शुक्रवार वीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आज दुपारनंतर तुरीच्या दरामध्ये कोणते बदल पाहायला मिळाले, महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळतोय दर, पाहूयात लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आठ हजार सहाशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे बेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार साठ रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव. आवक आलेली आहे एकोणतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दर आहे सात हजार सहाशे दोन रुपये, तर जास्तीचा दर सात हजार सातशे पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे मालेगाव. आवक आलेली आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार सहाशे पंचवीस रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.